नमस्कार मित्रांनो, I love you Kokan या आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आहे. आजचा व्हिडिओ खास आहे मित्रांनो. आज वसई येथे आमच्या माझे विद्यार्थी संघाच्या टुर्नामेंट आहेत. त्या टुर्नामेंटला आम्ही चा आम्ही चाललो आहे. आमच्या वाडीतला पण संघ आहे आणि माझे विद्यार्थी म्हणजे आमच्या शाळेतून बा. ल.साठे माध्यमिक विद्यालय जे दे आमचे आहे देवाच्या गोठण्यामध्ये, त्या शाळेतून जेवढे विद्यार्थी शिकून गेलेले आहेत ते सगळे विद्यार्थी आपले जुने मित्रमंडळी सगळे आज मिळणार आहेत, भेटणार आहेत. चल बघूया आपण हा सगळा पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या माझ्या गावातील लोक कशाप्रकारे आपल्या शाळेला, आपल्या गावाला मदत करत असतात, सहकार्य करत करत असतात, त्या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला पाहायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही कोण हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स बघ बघण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
नमस्कार मित्रांनो, आज पाहू शकता येथे अ, अ, माजी विद्यार्थी संघाचे इथे क्रिकेट सामने भरवलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया या माजी विद्यार्थी क्रिकेट फक्त हे क्रिकेट सामने नसून या क्रिकेट सामन्याच्या मागचा जो उद्देश आहे ना मित्रांनो, तो आपण अ, इथे जे अ, या संघाचे माजी विद्यार्थी जो संघ आहे या संघाचे जे पदाधिकारी आहेत ते इथे बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या क्रिकेट सामन्याचा मागचा जो उद्देश काय आहे. तर मित्रांनो पाहू शकता की इथे अ, या माजी विद्यार्थी संघाचे सेक्रेटरी शिंदे साहेब आहेत इथे, बाकी हे सगळे दिस-, अ, अ, माजी विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे येथे या संघाचे अध्यक्ष मुकेश वाडेकर पण इथे बसले आहेत. आपण जाणून घेऊया मित्रांनो या, अ, जो, अ, संघाच्या मार्फत, या माजी विद्यार्थी संघाच्या मार्फत जे क्रिकेट सामने भरवतात या संघाचं मेन उद्देश काय आहे.
माजी विद्यार्थी संघातर्फे आज इथे क्रिकेट अ, सामने भरवण्यात आले आहेत. या क्रिकेट सामन्यांच्या विषयी बोलण्याच्या अगोदर मी थोडं मागे जातो. माजी विद्यार्थी संघाची स्थापना ही देवाचे गोठणे गावामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली झाली होती आणि मुंबईला दोन हजार आठ साली मुंबईला मुंबईचे काही होतकरू जे होते त्या विद्यार्थ्यांनी मुंबईला कार्य आपलं चालू केलं. त्यानंतर मुंबईला अ, दिनदर्शिका प्रकाशन सुरुवातीच्या काही वर्षामध्ये दिनदर्शिका प्रकाशन सोहळा अ, आम्ही पार पाडत होतो. त्यानंतर आता गेली सहा वर्ष, या वर्षी हे सहावी सहावं वर्ष आहे. गेली सहा वर्ष आम्ही इथे वसईला क्रिकेट सामन्यांचं आयोजन करतो. माजी विद्यार्थी संघटनेचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट असं की आपले जे विद्यार्थी शाळेतून शिक्षण घेऊन जातात, आपल्या बा. ल.साठे माध्यमिक विद्यालयातून जे जे विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीसाठी जे मुंबईला इतरस्त विखुरलेले असतात, त्या सर्व विद्यार्थ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणणं, त्या लोक विद्यार्थ्यांना संपर्क करून आपल्या शाळेविषयी त्यांना जागरूक करणं, की आपले जे आपण आपल्या जे शाळेत शाळेचे जे आपल्यावरती ऋण आहे त्या ऋण ऋणाबद्दल या विद्यार्थ्यांमध्ये माहिती करून घेणे, त्यांना मागे वळून पाहण्यासाठी ही संघटना एक कार्य कर कार्य करत आहे. आतापर्यंत माजी विद्यार्थी संघटनेने बरेच उपक्रम राबवले आहेत, ज्यामध्ये शाळेमध्ये प्रथम तीन प्रथम येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणे, तसेच जे विद्यार्थी गरीब आणि गरजू होतकरू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करणं. त्यानंतर शाळेला आम्ही माध्यमिक शाळेला आम्ही बेंचेस दिले आहेत, खुर्च्या दिलेल्या आहेत. तसंच ज्युनियर कॉलेजच्या मदतीसाठी एकवीस हजार रुपये देणगी दिलेली आहे शिक्षण संस्थेकडे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या उष्णतेच्या कालावधीत आपल्या मुलांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते, त्यासाठी त्यांना थंड पाण्याची सोय म्हणून आपण दोन वर्षापूर्वी एक वॉटर कूलर सुद्धा शाळेत बसवला आहे. त्यानंतर आताच दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपण शाळेमध्ये दोन सर्व्हर देऊन जे अगोदरपासून जी शासनाची संगणक जी प्रशिक्षण शाळा होती, आपला वर्ग होता, तो वर्ग काही कारणामुळे सर्व्हर बंद पडल्यामुळे तो ती कार्य कार्यान्वित होत नव्हती. तर आता दोन डिसेंबरला आम्ही ते दोन सर्व्हर नवीन बसवून तिथे बारा कॉम्प्युटरची मुलांसाठी संगणक म्हणून आम्ही सोय केलेली आहे. तर अशा प्रकारे माजी विद्यार्थी संघटना ही आपल्या शाळेसाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी, अत्यावश्यक गोष्टी लागतात त्या गोष्टी पुरवण्याकडे माजी पुरवणे हे माजी विद्यार्थी संघाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आणि इथल्या विद्यार्थ्यांना जे इतरत्र विखुरलेले आहे नोकरी धंद्यासाठी, त्या विद्यार्थ्यांना एका वर्षातून एकदा का होईना एका प्लॅटफॉर्मवर त्यांना एकत्र करून क्रिकेटच्या माध्यमातून जो मुलांना जो इंटरेस्ट आहे त्या मुलांच्या इंटरेस्टच्या माध्यमातून आम्ही हे समाजकार्य राबवायचा इथे प्रयत्न करतो. इथे एक तसं बघायला गेलं तर वर्षातून एकदा या मैदानात एक शाळाच भरते. इथे मुलांना जो इथे मुलं आपापल्या बॅचची मुलं एकत्र येतात, आपल्या संपूर्ण गावातील मुलं एकत्र येतात. तर हे एक एक दिवस म्हणजे एक आनंदोत्सव म्हणा किंवा असं मुलांना एक वाटतं की आम्ही शाळेतच आलोय, असं एक दिवस शाळेसाठी म्हणजे अशी ही मैदान वसईच्या मैदानात इथे एक दिवस शाळा भरते असं म्हटलं तरी पण ते वावगं ठरणार नाही.
या वर्षी या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष म्हणून ते का कार्यरत आहेत आणि त्यांच्या या अध्यक्षतेखाली सर्व मुलांना एकत्रित एकत्रित करून सर्व जे आजी आजी आजूबाजूच्या गावातली म्हणा किंवा आजूबाजूच्या वाडीतली म्हणा जी एका शाळेमध्ये येऊन शिकतात, शिकल्यानंतर मुंबई मुंबईच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी का स्थायिक होतात, परंतु त्या मुलांना एकत्र करण्याचं जे मेन काम आहे ते हे अध्यक्ष म्हणून मुकेश वाडेकर. खरोखर मनापासून माझ्याकडून आणि माझ्या YouTube channel I love you कोकणकडून तुझे खूप खूप आभार. हे सर्व आमचे आमचे प्लेयर इकडे बसले आहेत. हा एक मेन आम्ही पार्सल मागवला आहे गावावरून, गुरु, आणि हे सगळे वाडीतले फिल्डर आहेत. सचिन आहे, संकेत आहे, तिकडे कैलास आहे आणि आमचे कप्तान पण आहे आनंद दादा. काय मित्रांनो, मॅच झाली की व्हायची अजून? हा, कोणाबरोबर आहे?
काय म्हणताय?
आता यांची आपले कोण आहेत रे आपल्याबरोबर?
बस ठीक.
उंबरवाडी ब
उंबरवाडी बच
उंबरवाडी ब. मग काय प्लॅनिंग चालली आहे काय?
ब प्लॅनिंग
एकदम प्लॅनिंग परफेक्ट.
हा,
यंदा पण मारणार म्हणजे काय, एकदम जिद्द परफेक्ट.
काय बोलतो, एवढी जिद्द? अरे वा वा, सगळे एकत्रच आहे काय?
आमचे वाडी प्रमुख आलेले आहेत.
काय बोलाल या, या आपली या माजी विद्यार्थी संघाचे जे टुर्नामेंट भरवत आहेत ना काका, या सर्व मुलं इथे आता एकत्रच झालेले आहेत, तर तुम्हाला कसं वाटतंय?
हा, सर्व छान वाटतंय सर्व गोष्टी.
खूप छान वाटत.
एकजुटीने एकजुटीने
अच्छा,
एकजुटीने सगळे येतात.
सर्व आहेत, येत आहेत.
मेन म्हणजे कसं माहिती आहे भाऊ, आपण जे एकत्र येतो शाळेतून शिकून ना आणि एक- एकत्र भेटतो ना, हाच आनंद एक
हां,
तेच मोठं आहे.
वेगळा असतो. हाच आनंद वेगळा एकदम आहे.
बरोबर बरोबर
आणि जे सगळे जुने आहेत, नवीन आहेत, सगळे पोरं भेटतात त्याच्यामुळे.
जिंको हारो ही पुढची गोष्ट राहिली,
पुढच्या पुढची आहे.
बरोबर.
पण आपण एकत्र मित्र हा एकत्र येतात ना.
पण आपले सगळे मित्र इकडच्या आजूबाजूच्या वाडीतले सगळे आपण एकत्र येतो.
एकत्र येतात हेच मोठे महत्व आहे.
तेच मोठं आहे.
बरोबर.
तर मित्रांनो, हे सर्व आपल्या पर परवडे परवडेवाडीतले, म्हणजे माझ्या बाजूच्याच वाडीतले सगळे हे सगळे मित्र आहेत.
परवडेवाडी.
काही मित्र असे आहेत की माझ्या अगोदरच्या बॅच बॅचमधले आहेत, की आम्ही त्याच्या पुढच्या बॅचमधले आहेत. पण सगळे ह्या टायमाला माझ्या माजी विद्यार्थी संघाची जेव्हा मॅच असते तेव्हा सगळे आजूबाजूच्या वाडीतले सगळे मित्र सगळे मित्रमंडळी आम्हाला भेटतात. हे बघून ना खूप बरं वाटतं. आणि असंच दरवर्षी सगळ्यांनी आपल्या जे माजी विद्यार्थी, आता आपण त्यांची थोड्यापूर्वी इंटरव्ह्यू घेतली, मुकेश वाडेकर आहेत, शिंदे आहेत, असं ह्या सर्वांना तुम्ही सहकार्य करा आणि आपल्या शाळेला पण सहकार्य करा.
नक्कीच नक्कीच, आपलंच मंडळ आहे यार.
मॅचला सुरुवात व्हायला थोडी अजून उशीर आहे आणि आमच्या बॅट्समनला इथे भूक लागली आहे, म्हणून आम्ही अंडापाव इथे खायला आलो आहे. हा इथे बघा आहे
काय गुगल पे, काय गुगल पे? तुम्ही काय घेताय? हे काय खातोय?
अंडापाव, अंडापाव.
ऑमलेट पाव, एक ऑमलेट पाव द्या.
मी तिलट कर ना तू, ऑमलेट पाव काय खातोस?
सर्व मला माझा पण घे लटकर.
हा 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 वा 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 वा, एनर्जी वाढणार ना याने पण खेळण्यासाठी. आता
हाय, काय झालं होतं? कोणाचं होतं?
तुमची कोणाबरोबर आहे मॅच?
उंबरकरी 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 शेअर काय करतोय?
का उंबरकरी आहेत.
हा मग बरोबर.
मित्रांनो बघू शकता इथे किती हे सर्व मुलं जमलेली आहेत. सर्व माझे विद्यार्थी आहेत ज्या हायस्कूलमधून शिकून गेलेले आहेत.
व्हिडिओ कधी बनवला?
इकडे उंबरवाडी ब्रिगेड सगळे बसलेले आहेत. मित्रांनो कुठल्या वाडीतले? केरावळे. कोणाबरोबर आता मॅच आहे तुमची? कात्रीवाडी. हे सर्व आपल्या माजी विद्यार्थी आहेत. काय बोलतोस? हा एक इकडे ग्रुप आहे. तुम्ही कुठल्या वाडीतले? गाडीवाडी. हे बघा, हे पण सर्व आपल्या माजी विद्यार्थी आहेत, बालसाठेचे सर्व माजी विद्यार्थी आहेत. I love you Kokan. हा,
गाडीवाडी.
गाडीवाडी. झाली मॅच तुमची?
होणार आहे, होणार.
कोणाबरोबर आहे? अरे वा, म्हणजे आमच्या आमच्याच मुलांबरोबर आहे.
हा एक इकडे ग्रुप बसला आहे, मोठा ग्रुप आहे. कोणाबरोबर मॅच आहे? राऊतवाडी.
माणेश्वर क्रिकेट संघ सोडियेवाडी विरुद्ध राऊतवाडी.
कोण कोण?
माणेश्वर क्रिकेट संघ सोडियेवाडी विरुद्ध राऊतवाडी.
राऊतवाडी.
नाव सांग आपलं. Jageshwar cricket club Marelwadi, J C C Marveli.
बापरे,
आम्हाला आम्हाला दाखवा.
तुम्ही सर्व आपल्या म, बालासाठीच्याच मधून शिकून गेले ना? बघू शकता मित्रांनो, हे सर्व जे आमची मुलं दिसत आहेत हे सगळे बालसाठे विद्यालयातून शिकून गेलेले आहेत. हा एक इकडे ग्रुप आहे मोठा. मित्रांनो, कुठले कुठल्या गावचे? सोडियेवाडी, V L C C Sodiyewadi. बघू शकता मित्रांनो, हे सर्व विद्यार्थी हे बालसाठे विद्यालयातून शिकून गेलेले विद्यार्थी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात की या अ, अ, विद्यार्थ्याच्या जो आता जो मुलगा गेला त्याच्या टी शर्टच्या पाठीमागे अ, एकच जिद्द रिफायनरी रद्द रद्द असं लिहिलेलं आहे. याचं कारणच असं आहे की मित्रांनो, अ, जे इथे टुर्नामेंट भरवले जातात, जे अ, क्रिकेट सामने भरवले जातात, ते अ, पंचक्रोशीतले असो, म्हणजे पाच गावामधले असो किंवा गावागावातले असो किंवा वाडीवाडीतले असो, या प्रत्येक अ, जे सामने भरवतात त्यांचा पाठीमागे काही ना काहीतरी उद्देश असतो. उद्देश म्हणजे असा की अ, मित्रांनो, याच्यातून ते सर्व अ, हे करत असतात की अ, आपल्या वाडीला किंवा आपल्या गावाला एक मदतच करत असतात. या क्रिकेटच्या सामन्यातूनच मित्रांनो एक अ, जो ज्या कोकणामध्ये सध्या रिफायनरीचा अ, प्रकल्प कोकणावरती लादण्यात येत आहे आणि तो रिफायनरीच्या विरोधाचा जो लढा जो उभा झाला आहे ना, तो या क्रिकेटच्या संघांच्या मार्फतच उभा झालेला आहे. कारण अ, सगळ्या गावा गावातली लोकं इकडे एकत्रित येतात. एकत्रित आल्याच्या नंतर त्यांचे जे विचार असतात आपल्या गावाबद्दल किंवा आपल्या कोकणाबद्दल, हे विचार विचारांचं देवाणघेवाण इथे होत असतं आणि या विचारातून हा आपल्याला कोकणाला वाचवण्याचा एक अ, पूर्ण लढा जो आहे आहे जो ह्या अ, संघांच्या मार्फत किंवा या क्रिकेट सामन्यांच्या अ, सामन्यांच्या मार्फत उभा झालेला आहे.
इकडे जरा लांब हो ना, लांब आहे.
मित्रांनो, हे सर्व आमच्या अ, देऊळवाडीतील आमचे सर्व ब्रिगेड आहे. सर्व हे अ, बालसाठे माजी अ, विद्यार्थी संघ, बालसाठे माजी अ, जे विद्या अ, विद्यालय आहे त्याचे माजी विद्यार्थी आहेत. आणि इथे अ, कमलाकर बाने आहेत, आमचा प्रभाकर दादा आहे, नरेंद्र आहे, सूर्यकांत दादा आहे, असे सगळे जे अ, ब- यशवंत दादा यशवंत दादा पण आहे. हे सगळे या अ, भार्गवराम क्रिकेट अ, संघाचे पूर्वीपासूनचे सगळे हे खेळाडू आहेत. आणि ह्या माजी विद्यार्थी संघामधून एक आमचा एक चांगला एक अ, म, ज- ज्याचं नाव आहे म्हणजे समालोचक म्हणून नरेंद्र कामटेकर इथे आहे. आपण जाणून घेऊया. आताच अ, अ, दोन फिल्डर बॅटिंगसाठी मैदानात गेले आहेत. काय वाटते तुला?
अ, नक्कीच जशी टीमकडून अपेक्षा होती, म्हणजे सुरुवातीला जसं आमचं गेम प्लॅनिंग झालं, म्हणजे मीटिंगमध्ये कुठची टुर्नामेंटची आमची टीम मीटिंग होती, त्याच्यामध्ये आम्ही जसं टॉस झाल्यानंतर आम्ही प्रथम मला वाटतं क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि जशी मला वाटतं गोलंदाजीने कामगिरी केली तशीच फलंदाजीसुद्धा कामगिरी करते. मला वाटतं अ, चार षटकामध्ये चोवीस धावा बनवायच्या आहेत. अ, अ, खरोखरच एक चांगली मॅच नक्कीच आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच आमचा विजय होईल आणि चांगलं क्रिकेट या मॅचमध्ये सुद्धा याच्यापुढे सुद्धा आम्ही खेळू.
बरोबर. आणि जे हे आपल्या आपल्या माजी विद्यार्थी संघाकडून आपण ज्या हा टुर्नामेंट भरवतोय तर अम, कसं वाटतंय? म्हणजे आपल्या शाळेसाठी आपण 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 जिंकण्यासाठी हे आपण हे सर्व करत असतो की आपल्या शाळे शाळेला एक सपोर्ट म्हणून आपण हे सगळं करत असतो?
नक्कीच अ, माजी विद्यार्थी संघ देवाचे गोठणे गेली सहा वर्ष अ, खरोखर एक चांगलं काम करते. एक, अ, म्हणजे याच्या माध्यमातून या माध्यमातून जो निधी येतो तो शाळेसाठी खर्च केला जातो. एक अ, चांगलं काम त्यांच्यामार्फत गेली अ, सहा वर्ष खरोखरच वाखाणण्याजोगं काम आहे. आणि मला वाटतं की, अ, भार्गवराम क्रिकेट देऊळवाडी आमची टीम त्याच्यामध्ये मला वाटतं विजयी सुद्धा झाली. तोच प्रयत्न यावेळी सुद्धा असेल आणि अ, खूप साऱ्या शुभेच्छा देतो माजी विद्यार्थी संघाला पुढील त्यांच्या वाटचालीस आणि आमचं सुद्धा सहकार्य त्यांना नक्कीच लाभेल. वाडीतील अ, सुनील दादा नवाळे आमचे मोठे बंधू समान आहेत. त्यांनी स्वतःचा यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, I love you Konkan. खरोखरच अ, नवनवीन व्हिडिओ आपल्याला सामाजिक, सांस्कृतिक अ, अशा पद्धतीचे गावखेड्यातील आणि कोकणातील जी माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं चांगलं ते काम करतात. मी अ, समालोचक नरेंद्र क- प्रभाकर कामतेकर आणि आमची संपूर्ण टीम भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी यांच्यामार्फत सर्वांना विनंती करतो की त्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा ठीक आहे.
हा, म्हणूनच
वाईट वाईट.
परवा काय झाला ओव्हरला?
आता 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 आता.
मारवेली टॉस विन ना? हां, फिल्डिंग. आम्ही टॉस विन केला आहे आणि टॉस हारलो आणि मारवेली टॉस विन झाले आहेत आणि आमच्याकडे बॅटिंग आली आहे. तशा आम्ही बॅटिंगला हावरेच आहोत म्हणा. जे पाहिजे होतं आम्हाला ते आम्हाला भेटलं आहे. ओम समर्थ श्री भार्गवराम महाराज की जय. ठोंबरेवाडी महापुरुषाचा गणपती बाप्पा मोरया. थोड्याच वेळात आता आमची बॅटिंग सुरू होणार आहे. आमचे फला सलामीचे फलंदाज इथे उभे आहेत, सचिन आणि सागर. बघूया या मॅ पहिल्या मॅचमध्ये आम्हाला अ, यश भेटते की नाही ते. तुम्हाला काय वाटतं, जिंकणार ना? तेवढी प्रॅक्टिस आहे ना, कॉन्फि कॉन्फिडन्स आहे ना? बघूया बघूया. सागर स्ट्राईकला थांबलाय आणि सचिन नॉन स्ट्राईकला आहे. ही आमची टीम खेळते आहे. त्या इकडे बाहेरून बघतोय, मॅचचा आनंद घेतोय बसून उन्हामध्ये तापून. मित्रांनो, पहिलीच मॅच आम्ही जिंकलो आहे मार्वेलकरांबरोबर आणि ते पण चांगल्या तेरा रन तेरा रन जिंकलो आहे. गणपती बाप्पा. मित्रांनो, हे इथे सर्वांना अ, अ, जे- जेवण वाटप होत आहे दुपारचं. जेवढे जेवढे खेळाडू आहेत त्या सर्व खेळाडूंना हे जेवण वाटप चालू आहे बघा.
इकडे माझा पण व्हिडिओ दाखव.
म्हणजे अशा प्रकारे आपली सर्व ही माजी विद्यार्थी संघ हा सर्व मुलांना प्रोत्साहित आणि सहकार्य करत असतो. बघू शकता एवढी मोठी लाईन लागली आहे जेव जेवणासाठी. हा कार्यक्रम आता संध्याकाळी अ, सात सात वाजेपर्यंत असाच चालू असणार. सर्व माजी विद्यार्थी संघाचे हे सगळे कार्यकर्ते आणि सर्व कार्य हे ज्या ट्रॉफ्या वगैरे ते ठेवलेले आहेत.
एक टीम झाली.
पहिले आधी अंपायर दे, आधी पहिले.
हे काय एम्पायर बसलाय आतमध्ये? हा.
सुनीलच्या टीमला दे. आम्ही दिसतोय का सुनील?
हा दिसतोय दिसतोय.
कसं वाटतंय आमचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
छान छान चाललाय कार्यक्रम, छान छान कार्यक्रम चाललाय, असाच चालू दे.
छान आहे ना?
हा
ठोंबरेवाडी.
कोणती
आणि तुम्ही दोन मिनिटं थांबा. ठोंबरेवाडी लाईनीत उभे आहेत.
ठोंबरेवाडी.
सुनील
मी घेऊन जातो. तू तू इथे किती जण?
मित्रांनो बघू शकता, जेवढे इथे माझे विद्यार्थी संघातले मुलं इथे आलेली आहेत, आजी माजी त्या सर्वांना इथे हे जेवण वाटप होत आहे माजी विद्यार्थी संघाकडून.
अरे बरोबर हा.
हा, केंबेकरी झाले ना मोळे केंबेकरी मगाशी आठ झाले.
वरचाच काढीत घेतो.
बावीस संकिता, बावीस संकिता. बंधूंनो नमस्कार. आज आपल्या इथे आपल्याच गावचे सुपुत्र श्री योगेश चव्हाण, ठाणे युवा सेना सरचिटणीस या पदावरती कार्यरत असलेले आपले लाडके योगेश चव्हाण आज इथे आपल्या माजी विद्यार्थी संघटनेच्या आजच्या या टुर्नामेंटसाठी इथे उपस्थित झालेले आहेत. अ, तरोडीवाडी योगेश साहेबांचा सत्कार करतील आमचे आमच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष मुकेश वाडेकर. अ, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी उत्पय नागती, अभिषेक दंत, रोहित गंगुत्रे हे सुद्धा त्यांच्यासोबत इथे आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांचं मी माजी विद्यार्थी संघटनेतर्फे हार्दिक स्वागत करतो. रोहित गंगुत्रे साहेब, अ, योगेश चव्हाण साहेबांचा आम्ही आभारी आहोत. आज इथे आल्या आल्यानंतर मी आमचे थोडक्यात मी माजी विद्यार्थी संघटनेच्या उपक्रमाबद्दल थोडी माहिती देतो की साहेब, हा का- उपक्रम आम्ही या वर्षी हे सहावं वर्ष आहे. हा पूर्ण उपक्रम हा आमच्या गावातील बालासाठे माध्यमिक विद्यालय आहे. या यातून मिळणारा हा उपक्रम मिळणारा पूर्ण निधी हा शाळेत जे विद्यार्थी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या काही ज्या आवश्यक गरजा आहेत किंवा शाळेच्या गरजा आहेत त्या पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. माजी विद्यार्थी संघटना असं आहे की आपले जे विद्यार्थी त्या शाळेतून शिकून आलेले आहेत ते इतरत्र विखुरलेले आहेत नोकरीसाठी, तर त्या मुलांना एका प्लॅटफॉर्मवरती एका दिवसासाठी का होईना आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न करतो वर्षातून. त्यामुळे आजचा हा दिवस या इथल्या या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारची एक दिवसाची शाळाच आहे असं समजा. इथे आनंदाने आपल्या आपल्या बॅचचे विद्यार्थी भेटतात. आज जवळजवळ नाही म्हटलं तरी आमचे सहाशे विद्यार्थी, एका गावातले सहाशे विद्यार्थी इथे जमा होतात, जे जे जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष एक एकमेकांना भेटत नाहीत, ती भेट आज या ठिकाणी होते. सर्वत्र आनंदोत्सव असतो पूर्ण दिवस आणि या दिवसाची आम्ही माजी विद्यार्थी म्हणून एक वर्षभर वाट बघत असतो. आणि हा अतिशय म्हणजे पूर्ण गावाचा संपूर्ण सहभाग असलेला हा आमचा सर्वात मोठा कार्यक्रम आहे. आणि यातून आमचे जे बांधव तिकडे आमचेच जे नातेवाईक तिकडे शिकत आहेत त्यांना पूर्णपणे सहकार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आजच्या या कार्यक्रमाला आपण इथे वेळात वेळ काढून एवढ्या लांबून ठाण्यावरून इथे आलात. आम्ही संघटनेतर्फे आणि संपूर्ण देवाचे गोठणे गावातर्फे आम्ही आपले सतत आभारी आहोत. आपलं माजी विद्यार्थी संघटना आणि आमचं देवाचे गोठणे क्रिकेट मंडळ या दोघांनाही आपलं सहकार्य यापुढे असंच कायम लाभो ही आम्ही अपेक्षा करतो. हा, आणि मी दोन शब्द आपल्याला आम्हाला थोडं मार्गदर्शन सदिच्छा द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
एक प्रकारचे आपण सगळी फॅमिलीच आहोत. दुसरी गोष्ट, हे माजी विद्यार्थी जे आज सहावं वर्ष सहावं वर्ष ना सहा वर्ष, कारण का मी मी पण त्या शाळेचा एक विद्यार्थी आहे, पण मी काय जास्त दिवस तिथे नव्हतो.
सावर.
त्याच्यानंतर मुंबईला आलो, काय प्रवास चालू झाला माझा. पण आज पण असं आहे की आज उंबर उंबर हे उंबरवाडी आहे, या हे जेवढे ऍक्टिव्ह आहेत ना, म्हणजे ह्यांचं कार्य बघून मी इथे कुठल्या पण त्यांच्या प्रोग्रामसाठी मी अवेलेबल ह्यासाठी असतो. माझं ठाण्याला पण प्रोग्राम असतो, मुंबईला सगळीकडे असतो. त्यामुळे ह्यांचं काम बघून ना मला खूप इच्छा होते की ह्यांच्यासोबत अजून काहीतरी काम करायचे, कारण का उंबरवाडीतली जेवढी मुलं आहेत ना, जेवढे सगळेच्या सगळे ऍक्टिव्ह असतात सगळे, आणि यांचं काम बघून मला खूप आनंद होतो. आणि सगळे सगळ्यात मोठ महत्वाची ही गोष्ट आहे की आपण सगळे शाळेतले, ज्या शाळेमध्ये आपण शिकलो, आता कुठले कुठले कोणतरी मोठ्या पोस्टवरती आहेत, कुठे ना कुठे चांगल्या कंपनीत जॉबला आहेत, आणि सगळेच जण आपापले फॅमिली सांभाळून, म्हणजे आपले खेळ स्पोर्ट हे नेहमी चांगले, म्हणजे असं बोलतात ना की आपण खेळल्याच्या नंतर आपले पुढचे पण खेळले पाहिजे, मागची येणारी पिढी पण, आणि शाळेसाठी पण आता मधी चांगले प्रोग्राम केला तुम्ही. मला बाबू बोलला की खूप छान वाटतं, म्हणजे असं काहीतरी आपण काहीतरी आपण करत जावं आणि आपली मागची पिढी पण अशीच पुढे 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 करत यावी. ह्याच्याने काय होतं की आपल्याला चांगलं एक मार्गदर्शन आपल्या मुलांना लाभलं जातं आणि ह्याच्यातूनच आपल्याला काहीतरी शिकायला भेटते. आणि या स्पोर्टमुळे आपण सगळे एकत्र येतो, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ह्याला कधी हे करू नका, असंच चालू ठेवा कायम, जेणेकरून आपण सर्व एकत्र येऊ. बस दोन शब्द माझे इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शाळेचा विद्यार्थी संघ.
तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.